नमस्कार, मी अक्षता. आज आपण बनवणार आहोत भरली भेंडी. चला तर मग आपण सुरू करूयात. एकदम चविष्ट, मसालेदार आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात आवडीने खाल्ली जाणारी भरली भेंडी. खमंग मसाला, एकदम सुटसुटीत पद्धत आणि कमीत कमी वेळात तयार होणारी ही रेसिपी. साहित्य पाहून घेऊयात. सर्वात आधी भेंडी नीट धुवून घ्यायची आणि पूर्णपणे सुकवून घ्यायची किंवा सुती कापडाने पुसून घ्यायची. भेंडीसाठी इथे मी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, वाटलेला लसूण आणि शेंगदाण्याचं कूट इतकंच सामान घेतलेलं आहे. तेल आणि जिरे आपल्याला लागणार आहेत, ते आपण पुढे वापरूया. भेंडीला मध्ये एक चीर देऊन ती भेंडी भरण्यासाठी तयार करून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मधोमध अशा प्रकारे तुम्ही चीर पाडून घ्या, म्हणजेच कापून घ्या. हे बघा, इथे सर्व भेंडी आपली उभी कापून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये भरण्यासाठीचा मसाला तयार करूया. इथे मी शेंगदाण्याचं कूट टाकले. एक आठ नऊ पाकळ्या लसण असतील त्याला मी वाटून घेतलं होतं, ते पण टाकले. थोडीशी हळद आणि गरजेनुसार लाल मिरची पावडर. तुम्ही जितकं तिखट खाता तितकं तुम्ही लाल मिरची टाका. तुम्ही कमी तिखट खात असाल तर थोडं कमी टाका. चवीनुसार मीठ आणि किंचित पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजेच मसाला. खूप जास्त पाणी नाही टाकायचं, कारण मग भेंडीमधून मसाला बाहेर येतो आणि भेंडी आपली व्यवस्थित बनत नाही. हे बघा, एक दोन तीन चमचे फक्त याच्यामध्ये पाणी लागलेलं आहे मला, जास्त पाणी अजिबात वापरायचं नाही. मसाला आपला तयार आहे. आता आपण भेंडीमध्ये हा मसाला भरून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे जे आपण उभी रेष पाडली होती त्यात हा सर्व मसाला आपण भरून घेऊयात. व्यवस्थित असा मसाला भरायचा, म्हणजे आपली भेंडी खूप छान लागते आणि खूप मसालेदारही बनून तयार होते. खूप पातळ मसाला केला ना मग भेंडीमध्ये भरला जात नाही आणि तो असा बाहेर निघतो, त्याच्यामुळे आपली भेंडी पण व्यवस्थित बनत नाही. हे बघा, इथे सर्व भेंडीमध्ये मसाला भरून झालेला आहे. शेंगदाण्याचं कूट तुम्ही थोडंसं मोठंच वापरा, म्हणजे जास्त बारीक करू नका, कारण खूप बारीक केलं तर मग टेस्ट चांगली नाही लागणार. ओबडधोबडच असावं शेंगदाण्याचं कूट. हे बघा, सर्व भेंडी आपली इथे भरून तयार झाली आहे. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये आता मी गरजेनुसार तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलेली आहेत. जिरं छान तडतडू द्यायची. हे बघा, जिरे आपली तडतडली आहेत. आता मी याच्यामध्ये एक एक भेंडी सर्व सोडून घेत आहे. भेंडी भरलेला भाग मी वरच्या साईडने ठेवलेला आहे, कारण आपण आधीच जर खालच्या साईडने ठेवला तर ते जो मसाला आपण भरलेला आहे तो सर्व निघू शकतो. त्यामुळे आधी अशी जी मसाला भरलेली साईड आहे ती वरती घ्यायची.
थोडंसं मीठ टाकते, कारण मसाल्यामध्ये आपण टाकलंय पण भेंडीवरती थोडंसं मीठ कमी लागेल, त्यामुळे मी थोडंसं मीठ यामध्ये ॲड केले. आणि झाकण ठेवून आता एक दोन तीन मिनिटे आपण असं स्लो फ्लेमवरती भेंडीला शिजवून घेऊयात. दोन तीन मिनिटांनंतर मी झाकण उघडून भेंडीची साईड पलटी करून घेत आहे. ही स्टेप आपल्याला हळूवारपणे करायची आहे, कारण मग खूप फास्ट केलं तर मग भेंडीमधला मसाला सगळा इकडे तिकडे होऊ शकतो, म्हणजे बाहेर निघू शकतो. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे अशाच वेगवेगळ्या छान रेसिपी तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, आता आपले हे भेंडी आहेत ते सर्व मी साईड चेंज करून इथे घेतलेली आहे. याला थोडासा वेळ लागतो पण ही भेंडी खूप छान बनते. आणि परत एकदा मंद आचेवर दोन तीन मिनिटे आपल्याला भेंडीला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, दोन मिनिटे झालेली आहेत आणि मी झाकण उघडले. आपण चेक करून घेऊया. अलगद असा चाकूमध्ये जात आहे. आपली भेंडी शिजलेली आहे आणि आपली भरली भेंडी इथे बनवून तयार झालेली आहे. खूप सोपी आणि सिंपल आणि अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी आहे. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ही रेसिपी घरी करून बघा, खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.